या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडच्या अँथेचा सोळा वर्षाचा यशस्वी प्रवास. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडच्या अँथे दोन हजार पंचवीस आज भारतभरातील विद्यार्थ्यांसाठी संधीचं प्रतीक बनलाय. मागील सोळा वर्षापासून आम्ही हुशार आणि गुणी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांचा पाठपुरावा करता यावा, यासाठी आम्ही मदत करत आलोय. त्यांची आर्थिक पार्श्वभूमी किंवा स्थान कुठलंही असो, आकाशमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये समस्याचं समाधान शोधण्याची क्षमता आहे. त्याचा महत्वाचा टप्पा म्हणून राष्ट्रीय स्तरावरील अँथे दोन हजार पंचवीसला सामोरं जाताना विद्यार्थ्यांसाठी एक संधी असल्याचं आकाशचे असिस्टंट डायरेक्टर दीपक सिक्रोरिया यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. शैक्षणिक क्षेत्रातील अत्यंत प्रतीक्षित असलेल्या अँथे दोन हजार पंचवीसचा मूळ उद्देश इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वासानं आव्हानांना सामोरं जाण्यास आणि खऱ्या अर्थानं त्यांना येणाऱ्या समस्यांचं निरसन होण्यासाठी सक्षम करणं हा आहे, असं आकाशचे असिस्टंट डायरेक्टर दीपक सिक्रोरिया यांनी प्रारंभी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी रुपये दोनशे पन्नास कोटींपर्यंत शिष्यवृत्ती शंभर टक्क्यांपर्यंत आणि रुपये अडीच कोटींचं रोख पारितोषिक जाहीर करण्यात आलं. एईएसएल ने आकाश इन्व्हिक्टस एस टेस्ट लॉन्च केलाय. शिष्यवृत्ती आणि आकाश इन्व्हिक्टस मध्ये प्रवेशासाठी सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. अँथे परीक्षा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपात चार ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान होणार असल्याचं असिस्टंट डायरेक्टर दीपक सिक्रोरिया यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय. आकाशने निश्चित केलेली स्कॉलरशिप क्लासरूम आकाश डिजिटल आणि इन्व्हिक्टस कोर्सेससाठी दिली जाणार आहे. या वर्षापासून आम्ही इन्व्हिक्टस एस टेस्ट देखील सुरू करतोय, जो स्कॉलरशिप आणि आकाश इन्व्हिक्टस कोर्समध्ये प्रवेशासाठी घेतला जाईल. हा कोर्स जेईई ॲडव्हान्सच्या तयारीसाठी खास डिझाईन केला. विद्यार्थ्यांची कोर संकल्पनांवरची पकड आणि परीक्षेची तयारी तपासण्यासाठी तयार करण्यात आला, असंही सिक्रोरिया यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. या पत्रकार परिषदेस आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचे academy head medical Sunil Raut, assistant director Deepak Sikroria, area business head Imran Khan, academy head foundation Vivek Sengrov, शाखा प्रमुख राहुल बोद्दुल उपस्थित होते. ही परीक्षा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमातून घेतली जाईल, जेणेकरून देशभरातील विद्यार्थ्यांना सोयीस्कर पर्याय मिळेल. अँथे दोन हजार पंचवीसची ऑनलाईन परीक्षा चार ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान होईल आणि विद्यार्थी त्यांना सोयीच्या वेळेत एक तासाचे स्लॉट निवडून परीक्षा देऊ शकतील. ऑफलाईन परीक्षा पाच आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारतातील सव्वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील चारशे पंधरा पेक्षा जास्त आकाश सेंटर्सवर होणार आहे. विद्यार्थी anthe dot Aakash dot A C dot in oblique home या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करू शकतात किंवा जवळच्या आकाश सेंटरला भेट देऊ शकतात. परीक्षा शुल्क ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही साठी रुपये तीनशे आहे. लवकर अर्ज करणाऱ्यांना पन्नास टक्के सूट मिळेल. सर्व निकाल अँथे वेबसाईटवर उपलब्ध. अँथे दोन हजार पंचवीसचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होतील. इयत्ता दहावीसाठी चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, इयत्ता सातवी ते नववीसाठी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, इयत्ता पाचवी सहावीसाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि इयत्ता अकरावी व बारावीसाठी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व निकाल अधिकृत अँथे वेबसाईटवर उपलब्ध राहतील. ही परीक्षा एक तासाची असेल आणि त्यात चाळीस मल्टिपल चॉईस प्रश्न असतील, जे विद्यार्थ्यांच्या वर्ग आणि करिअरच्या इच्छेनुसार असतील. इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी विषय असतील फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स आणि मेंटल एबिलिटी. दहावीच्या मेडिकल इच्छुक विद्यार्थ्यांसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मेंटल एबिलिटी, तर इंजिनिअरिंग इच्छुकांसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि मेंटल एबिलिटी. अकरावी बारावीच्या नीट इच्छुकांसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी, तर इंजिनिअरिंगसाठी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे विषय असतील, असे यावेळी सांगण्यात आलं.
और कहीं ना कहीं पॉकेट की अफोर्डेबिलिटी अलाउ नहीं करती है, तो वो बच्चे आगे नहीं बढ़ पाते हैं. तो उनके लिए this exam is very good because up to hundred percent scholarship is there and cash reward, मतलब ये सारी चीज़ें हैं इसमें. तो वो बच्चे भी अगर आते हैं तो वो टैलेंट कहीं ना कहीं उनको मौका मिलता है. लॉट ऑफ स्टोरीज, बहुत सारे ऐसे एग्जाम्पल्स हैं हमारी सोसाइटी के बीच में जिनको अगर बेहतर एजुकेशन मिली है तो उन्होंने प्रूफ करके दिखाया है. तो ये एक बहुत अच्छा एग्जाम है उन बच्चों के लिए, उन टैलेंट्स के लिए जो कि आए, इससे जुड़े और एग्जाम देकर. और क्या होता है कई बार कि when we are studying in a school, तो स्कूल में एक ग्रुप है, छोटा ग्रुप है, एक क्लास है जिसमें forty, forty five, fifty, sixty की ग्रुप है. तो उसमें अगर हम अच्छा कर रहे हैं, बेहतर कर रहे हैं, हो सकता है वहाँ का टॉपर भी है स्कूल का. बट इस एग्ज़ाम में इंटायर इंडिया के जो है more than you know ten fifteen lakh student आने वाले हैं. तो उसके बीच जो स्कूल में टॉप कर रहा है, हो सकता है वो बच्चा वहाँ भी इंडिया में भी टॉप करे या नहीं भी कर सकता है. तो एटलीस्ट उसको पता चलता है कि मैं अभी कहाँ पे हूँ और आगे मुझे और कितनी मेहनत करने की ज़रूरत है. It's a very good exam. You are going to, it's not only about the cash rewards and all, आपको अपनी रैंक की टेस्टिंग भी होती है कि आप कहाँ पे हो और और कहाँ कितना गैप है और उसको गैप को कैसे कवर कर सकते हैं. तो on that perspective it becomes very important to appear in such exams. जब तक आप एग्जाम में अपियर नहीं करोगे, पता नहीं चल पाएगा कि हम कहाँ पे स्टैंड कर रहे हैं. एंड now days किसी भी नेशनल लेवल के एग्जाम में आपको जाने के लिए भीड़ बहुत ज़्यादा है, सेवनटीन लैक्स, ट्वेंटी लैक्स की भीड़ है. तो उसको ब्रेक करने के लिए अभी से it's going to be kind of a semifinal, एक पहले से आप यूज टू होते हैं इस एग्जाम्स के.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, एम आर I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.